आरक्षण बचाव यात्रेच्या सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन. बुलढाणा जिल्हा मौजे जांब येथे माननीय खासदार प्रकाश आंबेडकर यांचे आगमन. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट रोजी जांब इथं पार पडली. आरक्षण बचाव यात्रा महाराष्ट्रात शांतता कायम राहावी यासाठी 25 जुलैपासून काढण्यात आली आहे. आरक्षण बचाव यात्रेमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना पत्राद्वारे आवाहन दिलं जाणार आहे. आरक्षण बचाव यात्रेचा आज 7 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर इथं जाहीर सभा होऊन समारोप होणार आहे.
ही जी आरक्षण बचाव यात्रा आहे तिचा असणारा सांगता होते आणि जाहीर सभेमध्ये तिचं असणारं रूपांतर आहे. जरांगे पाटील यांनी असणारं जी मागणी त्या ठिकाणी मागितली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं, याच्यावरनं असणारं एक राजकीय वाद सुरुवात झाला आहे. ओबीसी असं म्हणतोय की मी जरांगेच्या ह्या मागणीला विरोध करतोय आणि मराठा समाज असं म्हणतोय की ह्या मागणीला आम्ही असणारा पाठिंबा देतो. दोन तट पडलेले आहेत. त्यावरनं मध्यंतरी छगन भुजबळ यांचं असणारं वक्तव्य होतं की 77 साली जशी नामांतराची परिस्थिती होती तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. शरद पवारांनी सुद्धा मध्यंतरी असं म्हटलं की मणिपूरमध्ये जशी दंगल झाली आहे तशी दंगल होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरती आपण असणारा हा आरक्षण बचाव यात्रा काढली. गावागावातून आपण असणारा जिल्ह्या जिल्ह्यातून, तालुक्या तालुक्यातून आपण असणारा पक्षाच्या वतीने आरक्षण हे कोण देऊ शकतं कोण देऊ शकत नाही याचा असणारा उहापोह त्या ठिकाणी करण्यात आला आणि जी काही परिस्थिती या दोन नेत्यांनी सांगितली होती ती आता काही महाराष्ट्रामध्ये नाही अशी असणारी परिस्थिती आहे.